त्या कॅबिनेटमध्ये काय म्हणले किंवा घोषणा करणं इथपर्यंत काहीच अडचण नाही आहे, ते होऊ शकतं, मुख्यमंत्र्याला अधिकार आहे तो. पण हे इथे अंतरिम याला बजेटला मान्यता मिळाली नाही, विनियोजनचा सभागृहाची मान्यता नाही, त्यावर अद्याप राज्यपालाची सही झाली नसताना, ते सार्वभौम सभागृहाचा अधिकार असताना अशी योजनेचा जी आर त्यावर लेखा शीर्ष सुद्धा नसताना जुना लेखा शीर्ष वापरून जुन्या लेखा शीर्षामध्ये सुद्धा ती तरतूद असायला पाहिजे, ती तरतूद नसताना हा जो जी आर काही काढला.
अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, अजून सभागृहाने त्याला मंजुरी दिलेली नाही, चर्चा अजून झालेली नाही, त्याच्यावरच्या डिमांड्सवर मतदान होतं, मग मतदान झाल्यानंतर विनियोजन विधेयक मांडलं जातं. त्या विधेयकाचा अर्थ असा की अर्थसंकल्पात किंवा पुरवणी मागण्यात दाखवलेले जे रकमा आहेत त्या खर्च करण्यासाठी परवानगी मिळते त्यातून. मग हे सगळं अर्थसंकल्पाचं सगळं बाड राज्यपालांकडे जातं, ते विनियोजन विधेयकावर राज्यपाल सही करतात, त्याला मान्यता देतात आणि मग आपण पैसे खर्च करायला सुरुवात करतो.
आपल्या मंत्रिमंडळाची बैठक घेऊन मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सरकारने जाहीर केली आणि तो जास्त निर्णय काढला. काढलाच तेवढ्यापुरती नाही, तर तिथून बसून माननीय अध्यक्षांनी ते वाचून दाखवून सुद्धा इथे सांगितलं. मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस सभागृहाचा बजेटचा सत्र सुरू असताना त्यावर अद्याप राज्यपालाची सही झाली नसताना, ते सार्वभौम सभागृहाचा अधिकार असताना अशी योजनेचा जी आर त्यावर लेखा शीर्ष सुद्धा नसताना जुना लेखा शीर्ष वापरून जुन्या लेखा शीर्षामध्ये सुद्धा ती तरतूद असायला पाहिजे, ती तरतूद नसताना हा जो जी आर काही काढला, या घोषणेचे श्रेय कदाचित यांच्या आपसातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री श्रेयवादाची लढाई कदाचित असेल, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु हे सुरू असताना या अर्थमंत्र्यांनी किंवा यांनी त्यांना कुरघोडी करण्याचा कदाचित त्यांचा प्रयत्न असेल किंवा काही गडबड असेल यासाठी. पण माझा स्पष्टपणे मत आहे अध्यक्ष महोदय की तुम्ही जर प्रायश्चित्त घेण्यासाठी हा योजना आणली, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, कारण पुढच्या दोन महिन्याच्यासाठी ही योजना आहे. साडेचार हजार कोटी रुपये याच्यावर लागणार आहेत एका महिन्याला साधारणतः. तर किती कुठून आणणार, काय आणणार तो तुमचा प्रश्न, ते आम्ही बघू. जे जी आर काढला त्यातल्या अटी पाहिल्या तर दहा टक्के महिलांना सुद्धा महाराष्ट्रात त्याचा फायदा होणार नाही, हे महाराष्ट्राला नंतर कळेल. श्रावण बाळाच्या योजनेला दीड हजाराची जी अट घातली आणि ज्या काही अटी घातल्या त्यातून कितपत फायदा होईल ते महाराष्ट्रातील महिला उद्या तुम्हाला त्या संदर्भात कळवतील. कारण दोन वर्ष जर पूर्वी आणली असती तर लोकांना फायदा झाला असता, पण ते दोन महिन्यासाठी आणून तुम्ही काय करताय. पण माझं एवढाच म्हणणं आहे या संदर्भात अध्यक्ष महोदय की हा हक्कभंग होतो की नाही याचा खुलासा होण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. या सार्वभौम सदनाचा अधिकाराचा हक्कभंग या झालेला आहे का नाही याचा याची माहिती किंवा याचा या संदर्भातला खुलासा आम्हाला हवा आहे. सभागृह सुरू असताना अशा पद्धतीची घोषणा करणं हे योग्य आहे का? आणि सभागृह सुरू असतानाच नव्हे, बजेट सभा अंतरिम बजेट सुरू असताना अशा प्रकारे सांगणं, तेही वित्तमंत्री तिथे असताना कॅबिनेटचा निर्णय. म्हणून माझी सभागृहाला विनंती आहे, आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, हा हक्कभंग आहे, आम्ही हक्कभंग दाखल करूच, तो कसा आहे हेही सांगू, पण झालेली जी घटना आहे ती या सभा सार्वभौम सभागृहाचा हक्क आणि अधिकार डावलणारी आहे, एवढंच सांगतो.
बोला.
अध्यक्ष महाराज, सन्मान्य विरोध
संभाजीराव बोला.
अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, अजून सभागृहाने त्याला मंजुरी दिलेली नाही, चर्चा अजून झालेली नाही, त्याच्यावरच्या डिमांड्सवर मतदान होतं, मग मतदान झाल्यानंतर विनियोजन विधेयक मांडलं जातं. त्या विधेयकाचा अर्थ असा की अर्थसंकल्पात किंवा पुरवणी मागण्यात दाखवलेले जे रकमा आहेत त्या खर्च करण्यासाठी परवानगी मिळते त्यातून. मग हे सगळं अर्थसंकल्पाचं सगळं बाड राज्यपालांकडे जातं, ते विनियोजन विधेयकावर राज्यपाल सही करतात, त्याला मान्यता देतात आणि मग आपण पैसे खर्च करायला सुरुवात करतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी श्रेयवादाची लढाई चालू दिसते आणि त्यामुळं इथे येऊन त्यांनी घोषणा केली आजपासून मान्यता आहे. काही कागदपत्र आपल्याकडे दिली, आपण सांगितलं काही कागदपत्र माझ्या समोर आलेली आहेत, त्याचा त्याचा हे करून आजपासून योजना चालू, आजपासून योजना चालू होऊ शकत नाही, एवढी घाई करू नका, दोन महिने राहिलेले आहेत, दोन महिन्यात एखादं पेमेंट दिलं तरी नशीब, पण काय असेल ते तुमचा प्रश्न आहे. पण हा हक्कभंग होतो, हक्कभंग दाखल झाला पाहिजे अशी आमची मुख्य विरोधी पक्ष नेत्यांचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे आणि रास्त आहे.
या सदनाचे सन्मान्य विरोधी पक्षनेते महोदयांनी आणि राज्याच्या माजी वित्तमंत्री महोदयांनी या जी काही घोषणा सभागृहामध्ये झाली, जो शासन आदेश माझी लाडकी बहीण या योजनेसाठी शासनाच्याकडनं काढला गेला त्याच्या संदर्भात या ठिकाणी भाष्य केलं. हक्कभंग होतो का नाही हा अधिकार आपला आहे सर्वस्वी, त्यामुळं त्याच्या बाबतीतलं मी भाष्य करणार नाही. परंतु मान्य विरोधी पक्षनेते महोदय देखील बोलताना आणि सन्मान्य जयंत पाटील साहेब देखील बोलताना म्हणाले की श्रेयवादाची लढाई आहे का, तुम्ही आधी बोलायचं का मी आधी बोलायचं. मान्य वडेट्टीवार साहेब आणि मान्य पाटील साहेब, हे महायुतीचं सरकार हे असं श्रेयवादात कधी गुरफटणार नाही. काल आपण या ठिकाणी पाहिलं, एवढा सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प मांडला. आपण त्याच्यावर सुद्धा शंका व्यक्त केली की दोन महिन्यासाठी आहे, पहिला तरी हप्ता देताय का नाही आपण बघू. तुम्ही नकारात्मक मानसिकतेतनं थोडंसं बाहेर या. हे सरकार या सभागृहामध्ये जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय, वित्तमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय बोलले, ते शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी आणि सगळ्या वित्तीय तरतुदींचा अभ्यास करूनच सन्मान्य अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की जो काही शासन आदेश काढलेला आहे तो या सभागृहामध्ये अर्थसंकल्प वाचून झाल्यानंतर त्याच्यापूर्वी मंत्रिमंडळानं ज्या योजनेला मान्यता दिली, मंत्रिमंडळाचा जो निर्णय झाला तो मंत्रिमंडळाचा निर्णय हा शासन आदेशामध्ये पारित करण्याची पद्धत आपली आहे. मंत्रिमंडळाने एखादा निर्णय, एक मिनिट विरोधी पक्षनेते महोदय, माझं होऊ द्या, माझं होऊ द्या ना, मग आपण जरूर बोला. मंत्री, एक मिनिट, मंत्री मंत्रिमंडळानं निर्णय घेतला, त्याचा शासन आदेश काढला आणि समजा आम्ही शासन आदेश तातडीनं काढला तर आता हरिभाऊ म्हटले तसं त्याला विरोध आहे का यांचा की का काढला? समजा आता आदेश निघाला आणि पात्र अपात्र ज्या काही त्याच्यामधल्या महिला असतील त्यांनी जर आतापासून अर्ज करण्याची तयारी सुरू केली, गोरगरीब महिलांना ते पैसे मिळणार आहेत, ते मिळू नयेत असं तुम्हाला वाटतंय का? त्यामुळं अशा अनावश्यक बाबीमध्ये पुन्हा आणि परत सरकारवरती आक्षेप घ्यायचा, त्यांच्या काळामध्ये कधी एक रुपया महिलांना मिळाला नाही या योजनेसारख्या योजनांमधनं. आणि मग आता मी परत परत सांगेन, आम्ही केलेलं शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखालचे हे चांगले निर्णय, याच्यामुळं ज्यांना या ठिकाणी पोटात दुखायला लागलेलं आहे किंवा ज्यांना आता वाटतंय की हे आम्ही करू शकलो नाही ह्यांनी कसं केलं, ते नाराजीच्या मानसिकतेतनं, नकारात्मक मानसिकतेतनं अशा पद्धतीचा सरकारवरती आक्षेप करतायत. सरकारनं नियमानुसार योग्य ते निर्णय घेतलेले आहेत.
माझी विनंती आहे माझी विनंती आहे राज्यपालांचं भाषण चालू असताना
विषय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय म्हणले, अरे तुम्हाला जर महिलांच्या संदर्भात थोडे काही असतील ना, इतके अत्याचार वाढले, महाराष्ट्र एक नंबरवर गेलाय महिला अत्याचारावर, फाटक्या साड्या वाटल्यात तुम्ही, महिलांचा अपमान केला तो सोडून द्या, ते जाऊ देत.
विरो बघा विरोध
काय बोललेत एखादी मंत्री बहीण भावाच्या नात्यावर, तो तर महाराष्ट्राची मान शर्मेनं घालावी, खाली घालावी, अशा पद्धतीचं वक्तव्य आहे. मला त्यावर बोलायचं नाही. विषय काय होता ऐकून घ्या.
विजयराव, माझी तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला विनंती, राज्यपालांचं भाषण चालू आहे, जरा समजून घ्या ना.
विषय असा आहे अध्यक्ष महोदय, कॅबिनेटचा निर्णय मुख्यमंत्र्यांना घेता येतो,
राज्यपालांचं भाषण.
राज्यपालांचं राज्यपालांच्या माझी माझी तुम्हाला विनंती आहे, राज्यपालांच्या भाषणा भाषणावर चर्चा आहे, ही चर्चा होऊ दे,
कॅबिनेटचा निर्णय घेत असताना त्यांना जी आर काढता येत नाही. नाही, ऐका, हा विषय हक्कभंगाशी संबंधित आहे.
ही चर्चा होऊ दे, मेहरबानी करून.
अध्यक्ष महोदय, याचा खुलासा होणं महत्वाचं आहे किंवा तुम्ही तिथून आदेश दिला पाहिजे होते की नाही?
संजय संजय केळकर तुम्ही घ्या.
अरे सीएम घोषणा करू शकतात, आम्ही म्हणत नाही.
अध्यक्ष महोदय,
कॅबिनेट निर्णय घेऊन हा हक्कभंग होतो, कारण अधिवेशन अंतरिम अधि ते मंजूर झालेलं नाही. तुम्ही त्या कॅबिनेटमध्ये काय म्हणलेत किंवा घोषणा करणं इथपर्यंत काहीच अडचण नाही आहे, ते होऊ शकतं, मुख्यमंत्र्याला अधिकार आहे तो. पण हे इथे अंतरिम याला बजेटला मान्यता मिळाली नाही, विनियोजनचा सभागृहाची मान्यता नाही, आणि अशी घोषणा तिथून अध्यक्ष महोदयांनी केली, ते वाचून दाखवलं. अध्यक्ष महोदय त्यांनी सुद्धा खातरजमा करण्याची आवश्यकता होती की सभागृहामध्ये हे मंजूर झालं की नाही, सभागृहाने त्याला मान्यता दिली की नाही, पैसे आहे, याचा आमचा या संदर्भातलं आमचं म्हणणं आहे. आणि राहिला विषय आमच्या पोटात काय दुखायचं आहे, थोडीशी कदर असती महिलांची राज्यातील आणि भगिनींची बहिणींची चिंता असती तर तुम्ही ते तर सहा महिन्यापूर्वी काढलं असता, तुम्ही ते काढू शकला नाही. आता दोन महिने निवडणुकीच्या तोंडावर दोन महिन्यामध्ये सोंग जे दाखवलं त्याला काय अर्थ आहे काय?
विजयराव विजयराव मेहरबानी करा, मेहरबानी करा.
दोन महिन्यामध्ये जे काय केलंय हे लोक बघतायत आणि ते दीड हजाराच्या उत्पन्नाची अट घातली, त्यामध्ये महिलाच बसत नाही, अनेक महिलांना फायदाच होणार नाही, तुमच्या तिजोरीत पैसे नाहीत, तुम्ही देऊ शकत नाही.
तुम्ही एक तुमची भूमी तुमच्या विरोधात तुम मेहरबानी करा, मेहरबानी करा, मेहरबानी विजयराव मेहरबानी करा, मेहरबानी करा.
आणि म्हणून या सगळ्यामध्ये जे सीएम आज सांगितलं आपल्याला, तीर्थक्षेत्राच्या बाबतीत सुद्धा तीर्थक्षेत्राच्या बाबतीत सुद्धा सीएमनी घोषणा करावी लागते.
तुम्हाला तुम्ही तुमचं काम करत असाल, मेहरबानी करा, माझी विनंती आहे तुम्हाला. ए संजय संजय तुम्ही हे करा,
याचा अर्थ काय? अर्थमंत्री त्यांचा एक
तुम्ही प्रत्येक माझे मंत्री महोदय तुमच्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.